नवीन ढोकळा बनवणार आहे. एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. अगदी छोटी वाटी आहे रवा. त्यामध्ये मी ना दही टाकलेलं आहे आणि त्याच वाटीमध्ये पाणी घेऊन थोडंसं पाणी लागेल असं घेतलेलं आहे आणि ते बॅटर तयार केलेलं आहे. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये मीठ घातलेले आहे, खायचा सोडा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इनो घालायचं आहे. त्यामध्ये इनो घातल्यावरती बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगलं फेटून झाल्यानंतर हे हळद घालून मिक्स करून 10 मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊया. मी कढईमध्ये बनवणार आहे, त्यासाठी कढई गरम करून ठेवलेली आहे आणि ज्या प्लेटमध्ये ढोकळा बनवायचा आहे त्याला मी तेल लावून घेतले. 10 मिनटं झालेले आहे. आता आपण तेल लावलेल्या प्लेटमध्ये ढोकळ्याचे बॅटर टाकून घेऊया आणि गरम करायला कढई ठेवलेली त्यामध्ये ठेवून झाकून ठेवूया. पाहू शकता आपला झाला आहे ढोकळा तयार. सुरीने चेक केलेला आहे, बिलकुल लागलेला नाही त्याला. अशा प्रकारे ढोकळा तयार झालेला आहे.